की आगरी समाजामध्ये होतकरू पोरं तयार होत आहेत. मग आमचा मानवलीचा संकेत असेल, आमचा वंजारपाड्याचा अमर मिसाळ असेल, आमचे सुरेश टोकरे असतील, काय केलं महेंद्र तू त्यांचं रे? तू काय केलं त्यांना धंद्याला लावून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं.
कर्जत मतदारसंघात आगरी समाजातील होतकरू तरुणांना जाणीवपूर्वक अडकवलं जातंय, हा गंभीर आरोप केला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भरत भगत यांनी. आमदार महेंद्र थोरवे हेच अडथळ्यांचं राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी थेट पत्रकार परिषदेत केला आहे. कर्जतमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्या जनसंपर्क कार्यालयात 3 जून रोजी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भरत भगत यांनी शिंदे गटाचे नेते सुरेश टोकरे, अमर मिसाळ आणि संकेत पाटील यांना कशा पद्धतीने अडकवण्यात आलं याचे तपशीलवार स्पष्टीकरण दिले. कर्जत मतदारसंघात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आगरी समाजातील तरुणांना पुढे येऊ न देण्याचा कट शिजतोय, असं भरत भगत यांनी ठामपणे सांगितले. या पत्रकार परिषदेचा संदर्भ होता खासदार सुनील तटकरे यांच्यावर आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या जहरी टीकेचा. त्या टीकेला उत्तर देताना भरत भगत यांनी थोरवे यांच्यावरही चांगलंच तोंडसुख घेतलं.
की आगरी समाजामध्ये होतकरू पोरं तयार होत आहेत. मग आमचा मानवलीचा संकेत असेल, आमचा वंजारपाड्याचा अमर मिसाळ असेल, आमचे सुरेश टोकरे असतील, काय केलं महेंद्र तू त्यांचं रे? तू काय केलं त्यांना धंद्याला लावून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं. माझं तर म्हणणं आहे, हे सगळं तो महेंद्रानेच केलं असेल, हे अमर बिमर ही प्यादी आहे. प्रशासनाने खऱ्या अर्थाने त्या न्हावाशेवाचं प्रकरण तपासलं पाहिजे. एक शासकीय जमीन आहे, शासकीय जमिनीचा सातबारा बनतो, हे not a joke. शासकीय जमिनीचा सातबारा हा कुठलाही सर्वसामान्य माणूस बनू शकत नाही. त्याच्या पाठीमागे फार मोठा राजकीय वरद असल्याशिवाय ह्या गोष्टी घडत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी महेंद्र करत करत चाललाय. महेंद्रला माझा प्रश्न आहे, मी आता हे दुसऱ्यांदा या ठिकाणी विचारतो, आमच्या ह्या गल्लीमध्ये एका बाईचा मर्डर झाला, महेंद्र कुणी केला रे तो? महेंद्र पळीपरीच्या तलावामध्ये बाईचं टाकलेलं प्रेत कुणी मारलं? तर बाईला कुणी मारलं? पोलीस खात्याचे अधिकारी याच्याकडे का लक्ष देत नाहीत? सर्वसामान्य माणसाने थोडीशी चुकी केली की त्याच्या घरी 20 वेळा पोलीस पाठवता. मग माझ्या कर्जतच्या पोलिसांना आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे की या ठिकाणी झालेले जे दोन खून आहेत, या खुनांना कधी वाचा फोडणार आहात तुम्ही? कधी त्याची चौकशी होणार आहे? खरा गुन्हेगार कधी सापडणार आहे? कुणी असू द्या ना त्याच्या पाठीमागे. या इकडे एक सायकलची चोरी झाली होती, त्या बिल्डिंगचं नाव मला सांगता येणार नाही. पोलिसांनी तपास करताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही पाहिले, ते रात्री 2:30-3चे पोलीस सीसीटीव्ही हे पोलीस कधी लोकांच्यासाठी प्रसिद्ध करतील? कोण होता रात्री त्या बिल्डिंगमध्ये आणि कशासाठी त्या ठिकाणी होता तो? या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उहापोह होणं खऱ्या अर्थाने गरज आहे. मी तर भाऊ आपल्याला सांगेन, महेंद्र नावाचा दिवा आता विझायची वेळ आली आहे. दिवा विझायला लागला की तो जास्त फडफडतो, तसाच तो परवा तिथे फडफडला बडबडलाय. तो तटकरे साहेबांना काय आवाहन करतो, अरे तुझं कर्जत बघ ना माझ्या बाबा, तुझा कर्जत मतदारसंघ तू बघ, तू तटकरे साहेबांना काय आव्हान करतो? तटकरे साहेबांना आव्हान करण्यात का मोठा तू 100% झाला नाही आणि मोठा आणण्याचा तू आव म्हणतोस. मी तर या ठिकाणी एक प्रचलित म्हण आहे, हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार. हत्ती अरे ते तटकरे साहेब किती मोठा माणूस आहे, हे कुत्रे मांजरी भुकत राहणार, त्याचा विचार करण्यामध्ये अर्थ नाही. मी महेंद्र थोरवेचा दोन गोष्टीसाठी या ठिकाणी निषेध करेन की त्याने आदरणीय तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये जे बदलला त्याच्याबद्दल त्याचा निषेध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव न घेऊन महाडमध्ये त्यांचा केलेला अवमान म्हणून त्यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. परिस्थिती अशी आहे की कर्जत खालापूरमध्ये तुम्ही निवडून कसे आलात हे सांगायची गरज नाही. तुमच्या आमदारकीचा निकाल अजून बाकी आहे, म्हणूनच मी म्हणालो की दिवा विजायला आला की तो जास्त फडफडतो ना, तसा आमदारकीचा दिवा यांचा काही दिवसांनी विझणार आहे. यांच्या आमदारकी आता कालांतराने धोक्यात येईल. किती दिवसासाठी महेंद्र थोरवे तू आमदार आहेस याचा विचार खऱ्या अर्थाने तू केला पाहिजे. या ठिकाणी 3-3.5 हजारांच्या मताधिक्याने विजय घेतला आणि मोठ्या गोष्टी करायला गेलात हे चालणार नाही. त्याच्या अगोदर जी तुला मताधिक्य मिळालं होतं ते तू राखू शकला नाही आणि ते राखताना तुला तुझी इतकी तारंबळ आली की नको नको त्या माणसाच्या घरी जाऊन पाया पडून तू आम दाम साम जे काय होते भेद ते सगळे वापरून त्या ठिकाणी तू प्रयत्न करून दुर्दैवाने त्या ठिकाणी आमच्या वाट्याला ते दोन तुला भेटले खारे आणि त्याच्यामुळे आम्ही पराभूत झालो. त्याची मस्ती तुला जर आली असेल तर उद्या निवडणूक होऊ दे, तुझ्या पराभवाची तयारी तूच स्वतः करतोय, तुझ्या पराभवाची तयारी, तुझा पराभव तूच तयार करतो, तुझं बरळणं, तुझं काम करण्याची पद्धत ही त्या ठिकाणी सुरू तूच केलेली आणि तेच तुला कारणीभूत ठरेल. आम्हाला करायची काय गरज नाही. लोकांच्या मनामध्ये जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पत्रकार असोत किंवा कार्यकर्ते मंडळी असोत, निवडणुका झाल्यावर निवडून आणणारा आलेल्या माणसाचा उदो उदो करणारी माणसं, अगदी पराभूत झालेल्या माणसाची माणसं त्या विजयी उमेदवाराच्या बरोबर जातात. परंतु कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आज 6 महिन्याचा कालखंड लोटत आला तरी लोकांच्या मनावर कुठेही आनंदाचा जरासाही आपल्याला मिळत नाही. जर आपण तपासलं तर 70% लोक दुःखी झालेत. त्यांना दुःख झालंय की या ठिकाणी नको ती गोष्ट घडली, जो माणूस आमदार व्हायला पाहिजे होता त्याचा पराभव झाला. दुसरी राहिली गोष्ट, या ठिकाणी निवडणुकीमध्ये 90-92 हजार मतं पडले, पण विरोधामध्ये 1.5-1.75 लाख मतं पडले याचा विचार महेंद्र कधी करणार आहे? तुला 1.5 लाख लोकांनी नाकारलंय याची जाणीव महेंद्र थोरवे तुम्ही ठेवली पाहिजे. तुमची जी कार्यपद्धती आहे, स्वतः शाबूत राहता, दुसऱ्या कार्यकर्त्यांना, तरुण लोकांना त्या ठिकाणी हाताशी धरून इथे जमिनीचा व्यवहार, तिकडे जमीन विका, इथला सातबारा खोटा ठरवा, हे धंदे महेंद्र थोरवे तुम्ही सुरू केलेत. पिढ्या नासवण्याचं, तरुण पिढी नासवण्याचं काम तुम्ही सुरू केलंय. संध्याकाळच्या वेळेला तुमच्या पाठी 50-50 तरुण दारू पीत बसलेले असतात. महेंद्र थोरवे, हे तुम्ही लोकांच्यावर संस्कार करताना हे तुमचं लोकप्रतिनिधित्व आहे का? लोकांना त्या ठिकाणी भांडणाच्या याला प्रवृत्त करायचं, लोकांना वाम मार्गाला लावायचं आणि वरतून इशारा करून बोलायचं मी असं करीन, मी तसं करीन. तर तुमची आता वेळ भरली आहे, मी त्याच्याबद्दल तुमचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी.
या ठिकाणी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये ते म्हणाले की खांद्यावर रुमाल टाकून वेटर वेटर असं म्हटलं जातं, खांद्यावर रुमाल टाकतात मग तुम्ही वेटरचा अपमान करताय. त्या ठिकाणी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये तटकरे साहेबांनी फक्त रुमालाची एक खूण दाखवलेली आहे तुम्हाला, एक रुमाल, एक नॅपकिन, एक नॅपकिनने तुम्ही एवढे हादरता तर बाकी सगळ्या गोष्टी काढल्यावर मला वाटतं हे सगळे कुठे जातील, कुठल्या थराला जातील पत्ता लागणार नाही. पण अशा पद्धतीने तटकरे साहेबांच्यावर आपण बोलायचं कृपा करून थांबवा. आम्ही निश्चित पद्धतीने महायुतीमध्ये आहोत. महायुतीच्या नेत्यांचे आदेश, महायुतीच्या नेत्यांचे शब्दांशब्द आमची पाळायची तयारी आहे. पण जर तू का असाच बरळणार असेल तर आम्ही त्याचीही पर्वा करणार नाही. आम्ही तुझ्या शब्दामध्ये तुला भविष्यकाळामध्ये उत्तर देऊ. पुन्हा एकदा तुझा निषेध करून या ठिकाणी थांबतो.